गेल्या काही दिवसांपासून महाराष्ट्रातील शेतकरी मोठ्या आतुरतेने पावसाची वाट पाहत होते आणि आता त्यांच्या प्रतीक्षेला पूर्णविराम मिळाला आहे. amravati जिल्ह्यासह विदर्भाच्या अनेक भागांमध्ये पावसाने जोरदार हजेरी लावली, ज्यामुळे शेतकऱ्यांमध्ये आनंदाचे वातावरण आहे. मात्र या आनंदासोबतच काही शेतकऱ्यांच्या अडचणीही समोर आल्या आहे, ज्यावर आपण एक सविस्तर माहिती पाहूया.
गेल्या दीड महिन्यांपासून amravati जिल्ह्यातील शेतकरी चातकासारखी पावसाची वाट पाहत होते. मृग नक्षत्राने ओढ दिल्याने पेरण्या खोळंबल्या होत्या आणि शेतकरी चिंतेत होते. मात्र गेल्या तीन दिवसांपासून पावसाने जिल्ह्यामध्ये चांगलीच हजेरी लावली आहे. यामुळे कोरडवाहू शेतीत पेरणीसाठी पोषक वातावरण निर्माण झाले असून शेतकऱ्यांच्या आशा पल्लवित झाल्या आहेत. हवामान खात्याने सुरुवातीला पूर्व विदर्भात जोरदार पावसाचा अंदाज वर्तविला होता, परंतु पावसाने हवामान खात्याला हुलकावणी देत amravati जिल्ह्यातील नांदगाव खंडेश्वर तालुका आणि बडनेरा परिसरात दमदार हजेरी लावली आहे. अनेक ठिकाणी नदी नाले दुथडी भरून वाहत आहेत आणि शेतात पाणी साचले आहे. यामुळे शेतकरी वर्गात आनंदाचे वातावरण दिसून येत आहे. परंतु या आनंदाला एक दुसरी बाजूही आहे. काही शेतकऱ्यांनी पेरणी केलेली सोयाबीन बियाणे निकृष्ट दर्जाचे निघाल्याने ती उगवलीच नाही. यामुळे शेतकऱ्यांना दुहेरी आर्थिक भुर्दंड सोसावा लागत आहे.
आता पीक पाणी आमचे साधले आहे चांगले.
तुमच्याकडे शेती आहे का?
हो, शेती आहे माझ्याकडे.
बरं, आपण यावर्षी काय पेरणी केली, म्हणजे कोणती बियाणे पेरले?
आपण पेरली आहे सोयाबीन, तूर आणि कपाशी.
त्या पिकाची अवस्था कशी आहे सध्या?
एक नंबर का अवस्था आहे आता सध्या फिलहाल तर एक नंबर आहे.
अशोक भाऊ, हवामान खात्याने एक अंदाज व्यक्त केलेला होता की जोपर्यंत समाधानकारक पाऊस होत नाही तोपर्यंत पेरणी करू नये. त्या आधी आपण पेरणी केली आहे की हवामान खात्याच्या नंतर केली आहे?
नाही, हवामान खात्याच्या आधीच पेरणी केली आहे. आमच्या इकडे थोडा बहुत पाऊस होता, पण पुन्हा आमची इरिगेशन होती तर आम्ही चालू करून टाकलं. पेरणी झाली आमची पूर्ण आणि निघालं यावर्षी बियाणं खूप चांगलं.
आपण श समाधानी आहात?
फक्त डुकरापासून तकलीफ आहे आपल्याला. डुक्कर एवढं काही नुकसान करून राहिले का भरपूर भरपूर, म्हणजे तूर अर्ध्यापरत जास्त डुकरानंच खाल्ली.
या संदर्भात आपण वन विभागाकडे तक्रारी केल्या आहेत का?
तक्रारी आता करतो, आता टाईम व्हायचा आहे आणि त्याचा आता या आठ दहा दिवसात करा लागते तक्रारी.
त्या डुकराचा नेमका त्रास काय पेरणीनंतर?
बस पेरणी झाली का डुकरं वावरात आले का पूर्ण तूर खतम खाऊन टाकते.
एकीकडे चांगला पाऊस झाला असला तरी बियाणे न उगवल्याने त्यांना दुबार पेरणीचे संकट उभे राहिले आहे. अनेक शेतकऱ्यांनी कृषी विभागाकडे याबाबत तक्रारी केल्या आहेत, परंतु त्यांची दखल घेतली जात नसल्याची संतप्त भावना नांदगाव खंडेश्वर तालुक्यातील काही शेतकऱ्यांनी सिटी न्यूजशी बोलताना व्यक्त केली आहे. शासनाने याकडे तातडीने लक्ष देऊन नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना योग्य भरपाई द्यावी अशी मागणी शेतकरी करीत आहेत.
जिल्ह्यात पाऊस जरी समाधानकारक झाला असेल किंवा नसेल तरी पण काही शेतकऱ्याच्या असेही समस्या आहेत की जे सोयाबीनचे बियाणे होते ते निकृष्ट दर्जाचे होते, काहींचे उगवले, काहींचे उगवले नाही. या संदर्भात माझ्यासोबत एक शेतकरी आहेत. दादा, नाव काय आपलं?
हेमंत नारायणराव गावनेर, जामगाव.
कुठं राहता आपण? अच्छा, काय आपली समस्या काय होती बियाण्यासंदर्भात?
आमच्या इकडे बियाणं ओसवाल, महाबीज, अंबा हे आमच्या इकडे बॅगा निघाल्या नाही आहे. अधिक आमच्या इकडे जरा पाणीचं पाणी कमी पडलेलं आहे. आणि अधिक म्हणजे
तर या संदर्भात आपण तक्रारी केल्या का कृषी अधिकारी किंवा त्या सोयाबीन विक्रेत्याकडे?
तक्रारी आम्ही केल्या नाही, पण आता कर करतो आम्ही आता तक्रारी.
तर एकीकडे पावसाच्या आगमनाने शेतीत पेरणीला वेग आला आहे, तर दुसरीकडे निकृष्ट बियाणांच्या समस्येने शेतकऱ्यांना पुन्हा संकटात ढकलले आहे. यावर तातडीने उपाययोजना करणे गरजेचे आहे.